ठाणे माजिवडा येथील महाराष्ट्र नवनिर्माण सेना प्रभाग क्रमांक आठच्या माध्यमातून खेळ मंगळागौरीचा खेळ पैठणीचा ह्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. मनसे प्रभाग अध्यक्ष सचिन कुरेल आणि मनसे महिला प्रभाग अध्यक्षा शीतल कुरेल यांच्या आयोजनामधून हा कार्यक्रम संपन्न झाला. परम बँक्वेट हॉल या ठिकाणी मोठ्या संख्येने महिलांनी उपस्थिती दर्शवत या कार्यक्रमामध्ये आपला सहभाग नोंदवला. या कार्यक्रमात पारंपरिक पूजा, मनोरंजनात्मक खेळ, महिलांसाठी लकी ड्रॉ, त्याचबरोबर सुंदर पैठणीसह आकर्षक बक्षिसांचं देखील आयोजन करण्यात आलं होतं. विशेष म्हणजे आजच्या धकाधकीच्या काळामधून थोडासा वेळ आपल्यासाठी काढून महिलांनी या पारंपरिक अशा मंगळागौरीचा देखील आनंद लुटल्याचं पाहायला मिळालं. यावेळेला असंख्य महिला पारंपरिक मंगळागौर खेळीचा आनंद मनमुरादपणे लुटत होत्या. विशेष म्हणजे ज्या पद्धतीने आज महिला या ठिकाणी उपस्थित राहिल्या आहेत, या खेळाचा आनंद लुटतायत, त्याच पद्धतीने येणाऱ्या काळात देखील तुम्ही बहिणी म्हणून माझ्या पाठीशी उभे राहा आणि मला सहकार्य करा असं आवाहन मनसे प्रभाग अध्यक्ष सचिन कुरेल यांनी उपस्थित महिलांना केल्याचं देखील पाहायला मिळालं.
मला फक्त विनंती करायची आहे, मला खूप काय बोलायचं निवडणुकीच्या वेळी बोलवीन आणि दाखवीन, सर्व दाखवीन मी काय काम केले आणि त्यांनी काय काम केले. फक्त एकच काम करायचं, जो उमेदवार तुमच्या जवळ येईल ना त्यांना फक्त एक प्रश्न करायचा. राखी बांधताना मला ते भावा भावाची बाजू मांडा त्यांच्या समोर. तुम्हाला विनंती करतो, ज्या हाताने राखी बांधता त्या हाताने माझ्या पाठीत खंजूर पाचशे हजार रुपयासाठी उभू नका, ही विनंती आहे. विश्वास ठेवा आमच्या दोघांवर. त्यांना प्रश्न विचारायचा. निवडणूक आले का पुढचे वचन घेऊन येतात, स्वप्न घेऊन येतात, हे काम करीन ते काम करीन. तेव्हा तेव्हा फक्त त्यांना बोलायचं, हे पुढं तू काय करणार ते साईडला ठेव, आधी तुला निवडून दिलं होतं ना ते काय केलेस ते पहिला सांग. हा प्रश्न विचारा तुम्ही त्यांना. कोण तेच चेहरे येणार. जेव्हा कोविडमध्ये गरज होती तर हे चेहरे सगळे घरात बसले होते. फक्त महाराष्ट्र सैनिक तुम्हाला इथं दिसले, हे मनसेवाले सगळे दिसले, दिसले का कोण? आज कितीतरी कार्यालय चालू झाले निवडणूक आलेत म्हणून. मला एकोणीस वर्ष झाले या पक्षामध्ये. कोणी माकडासारखा या झाडावरनं त्या झाडावरनं उड्या मारत बसलाय, तसं मी नाही करणार. आम्ही दोघं शेवटपर्यंत राजसाहेब ठाकरे, कारण का मी राजसाहेबांना पण नाही फसू शकत आणि तुम्हाला पण फसू शकत नाही, कारण का मला निवडून येऊन कामं करायचे.